Yavatmal जिल्ह्याच्या डोंगरखर्डा गावाजवळ असलेल्या एका शेतातील शिरशीच्या झाडावर 20 फेब्रुवारी रोजी एका बिबट्याने झाडावर मुक्काम ठोकला होता. झाडावर चढल्यानंतर 24 तासापेक्षा अधिक काळ ह्या बिबट्याने झाडावर मुक्काम मांडला. या बिबट्याला पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी येथे मोठी गर्दी केली होती. दरम्यान दिवसभर आणि एक रात्र या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी यवतमाळ नजीकच्या जोडमोहा येथील वन विभागाची टीम या ठिकाणी दखल झाली. यावेळी डोंगरखर्डा ते राळेगाव या मार्गावरची वाहतूकही बंद करण्यात आली होती. गर्दी पाहून हा बिबट्या बिथरला असल्याने तो अनेक तास झाडाखाली उतरलाच नाही. हा बिबट्या उपाशी असल्याने त्याच्या भोजनासाठी वन विभागाने तेथे 3 कोंबड्या आणि झाडाखाली पाण्याची व्यवस्थाही केली होती. हा बिबट्या शिरशीच्या झाडावर सर्वात उंच टोकावर एका फांदीवर 50 फुटावर जाऊन बसला होता. तो इतक्यावरून खाली कोसळून जखमी होऊ नये यासाठी झाडाच्या सभोवताली वनरक्षकांनी जाळी लावली होती. यानंतर वन विभागाच्या विविध प्रयत्नात यश आले आणि रात्री शेवटी बिबट्याने झाडाखाली उतरून नजीकच्या जंगलात धूम ठोकली.